Raigad जिल्हा महायुती सरकारच्या दुसऱ्या कार्यकाळाच्या सुरुवातीपासून बीड नंतर जर कुठला जिल्हा चर्चेत आला असेल तर तो म्हणजे रायगड. पालकमंत्री पदाची यादी जाहीर झाल्यापासून महायुतीत रायगडच्या पालकमंत्री पदावरून चांगलाच राडा झाला होता. हा राडा इतका वाढला की महायुतीतले दोन प्रमुख नेते एकमेकांची चार चौघात उणीधुणी काढायला लागले. त्यांच्यातल्या वादाने थेटपणे अघोरी कृत्यापर्यंतचा प्रवास सुद्धा पूर्ण केला. आता हे काय कमी होतं की काय, ते काल काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी पत्रकारांशी बोलताना रायगड जिल्ह्यातील आणखी एक प्रकरण समोर आणलंय. जिल्ह्यात एका दिवसात 6 बलात्काराच्या घटना घडल्यात असा आरोप विजय वडेट्टीवारांनी केला. आता त्यांच्या आरोपात तथ्य काय आहे, त्यावरती पोलीस अधीक्षकांची प्रतिक्रिया काय आहे, तसंच रायगडमध्ये पालकमंत्री पदापासून ते बलात्काराच्या घटनांवरून राजकारण कसं सुरू आहे, सगळं आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. सर्वात अगोदर तर रायगडच्या सध्याच्या राजकारणाची पार्श्वभूमी जाणून घेऊयात. महायुती सरकारच्या दुसऱ्या कार्यकाळात पालकमंत्री पदाची यादी जाहीर झाल्यानंतरच रायगड जिल्हा हा राजकारणाच्या केंद्रस्थानी आला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी रायगडचं पालकमंत्री पद हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या आदिती तटकरे यांना दिल्यामुळे शिवसेना चांगलीच नाराज झाली होती. जिल्ह्यात 3 आमदार शिवसेनेचे असताना पालकमंत्री पद राष्ट्रवादीकडे कसं काय असा प्रश्न उपस्थित करण्यात आलेला होता. दरम्यान त्यावरती नाराज होऊन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सुद्धा आपलं मूळ गाव असलेल्या दरेगावमध्ये गेले होते. तसंच भरत गोगावले, महेंद्र थोरवेंनी सुद्धा तटकरेंना देण्यात आलेल्या पालकमंत्री पदावरून चांगलंच रान उठवलं होतं. परिणामी काही काळासाठी रायगडचं पालकमंत्री पद रद्द सुद्धा करण्यात आलं. तसंच जोपर्यंत महायुती सरकारचा पालकमंत्री पदाचा गुंता सुटत नाही तोपर्यंत जिल्ह्यात आदिती तटकरेंना काळजीवाहू पालकमंत्री पद सुद्धा देण्यात आले. पण या सगळ्यात समोर आला तो महायुतीतल्या भरत गोगावले आणि सुनील तटकरेंच्या वादाचा नवा अध्याय. राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते सुनील तटकरेंनी भर मंचावरती गोगावलेंच्या नॅपकिनची नक्कल तर केली, तर पालकमंत्री पद भेटावं यासाठी गोगावले यांनी अघोरी पूजा केल्याचा सुद्धा आरोप राष्ट्रवादीकडून करण्यात आला. पक्षाच्या युवक आघाडीचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी भरत गोगावलेंचा पूजा पाठ करतानाचा व्हिडिओ पोस्ट करत त्यावरती कॅप्शन दिलं की बाबा भरत शेठ प्लस अघोरी विद्या is equal to पालकमंत्री. हा व्हिडिओ समाज माध्यमांवरती चांगलाच व्हायरल सुद्धा झाला. त्यापूर्वी ठाकरे गटाचे नेते वसंत मोरे यांनी सुद्धा भरत गोगावलेंचा पूजा करतानाचा व्हिडिओ पोस्ट करत त्यांनी निवडणुकीपूर्वी उज्जैनमधील बगलादेवी मंदिरात जाऊन अघोरी पूजा केल्याचा आरोप सुद्धा केलेला होता. आता अघोरी पूजेमुळे भरत गोगावले अडचणीत जरी आले असले तरी त्यांना म्हणावा तसा फरक काही पडलेला नाही. आता वर्तमानात जर पाहिलं तर पुन्हा पावसाळी अधिवेशन सुरू असल्यामुळे रायगडच्या पालकमंत्री पदाचा निर्णय होणार अशी अपेक्षा करून सगळे बसलेले आहेत.
दुसऱ्या बाजूने जर पाहिलं तर रायगड जिल्हा हा महिला अत्याचाराच्या मुद्द्यावरून सुद्धा चांगला चर्चेत आलाय. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी सभागृहाबाहेर पत्रकारांशी संवाद साधताना महाराष्ट्रात होणाऱ्या महिला अत्याचाराचा प्रश्न उपस्थित केला. त्यांनी म्हटलंय, राज्यात महिलांवरती अत्याचार वाढत असताना सरकार शक्ती कायदा का लागू करत नाहीये? रायगड जिल्ह्यात एका दिवसात 6 बलात्काराच्या घटना घडल्यात, तर उर्वरित महाराष्ट्राची काय अवस्था असेल, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. वडेट्टीवारांनी हा प्रश्न उपस्थित करताना रायगडचं उदाहरण दिलं खरं, पण त्यानंतर लगेचच जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी वडेट्टीवारांचा दावा फेटाळून लावलाय. 10 दिवसांपूर्वी तळ राजगड तालुक्यातील आदिवासी पाड्यावरती आशा सेविकांनी आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं होतं. त्यात काही अल्पवयीन मुली गरोदर असल्याची माहिती त्यांना मिळालेली होती. पण या मुली वेगवेगळ्या काळात गरोदर झाल्याचं सुद्धा पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी स्पष्ट केलंय. आता रायगडमध्ये आशा सेविकांनी केलेल्या आरोग्य शिबिराची माहिती लोकमत या वृत्तपत्रानं आपल्या Raigad एडिशनमध्ये छापलेली आहे. त्यानुसार जर पाहायचं झालं तर 10 महिलांवरील अत्याचाराचे गुन्हे दाखल पोलीस स्थानकामध्ये झालेले आहेत. यामध्ये 6 मुली या अल्पवयीन आहेत, तर एका गुन्ह्यामध्ये महिलेवरती ऑफिसच्या पार्टीमध्ये अत्याचार झाल्याचं समोर आलंय. संबंधित महिला अलिबागच्या किहीममध्ये आपल्या कंपनीच्या मीटिंगसाठी आलेली होती. त्यावेळी तिच्या सहकाऱ्यांनी दारूच्या नशेत तिच्यावरती अतिप्रसंग केलेला होता. याबाबत तिनेही पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केलेली होती. त्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अल्पवयीन मुलींबद्दल मिळालेली माहिती अशी आहे की पीडित मुलींचे विवाह झालेले आहेत. आता त्यांच्या पालकांकडून किंवा इतर कुठल्याही स्वयंसेवी संस्थेकडून गुन्हा नोंदवण्यात आलेला नाहीये. वैद्यकीय तपासणीत जेव्हा हा प्रकार उघडकीला आला तेव्हा पोलिसांनी स्वतःच गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया केली. पीडित 6च्या 6 मुली अल्पवयीन असून सर्व आदिवासी कुटुंबात राहणाऱ्या आहेत. आता एका दिवसात 6 मुलींवरती अत्याचार झाल्याचा आरोप कुठेतरी फोल ठरतोय. पण दुसऱ्या बाजूने जर पाहिलं तर जिल्ह्यात महिलांवरती मोठ्या प्रमाणात लैंगिक अत्याचार होत आहेत ही बाब मात्र खरी आहे. तसंच त्यावरून सध्या राजकारणही चांगलंच सुरू आहे. तर आता या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय, याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या मला कॉमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.